आजची गुड मॉर्निंग ना या माझ्या छोट्याशा गार्डनमधल्या फुलांना बघून झाली. किती छान फुलं लागली होती. आणि मी या कुंडीत आहे ना गोकर्णीचं बी टाकलं होतं, ते सुद्धा छान फुटलं होतं. आज विश्वकर्मा जयंतीनिमित्त यांच्या कंपनीमध्ये पूजा होती. सो आज फॅमिलीला कंपनीमध्ये आणायला अलाउड होतं, म्हणून ते इथं अवधूतला रेडी करत होते. मी काय बाहेर जायचं असल्यावर एकदम खुश असतो. अवधूत नाही आहे तोपर्यंत म्हटलं चला तो येईपर्यंत हॉल क्लिनिंग करायला घेऊ. इथं आहे ना मी दसऱ्याची साफसफाई चालू केली. आपण घर रोज इतकं क्लीन करतो तरीसुद्धा डीप क्लीन केल्यावरतीच कळतं की आपण किती धुळीत राहतो. माझं घर क्लीन करून होत आहे तोपर्यंत हे दोघे माघारी आले. इथं अवधूत आहे ना जो काही प्रसाद भेटला होता तो मला घरी येऊन दाखवत होता, आई प्रसाद, आई प्रसाद. आम्हाला प्रसाद खूप आवडतो. त्याला तिथून आल्यावरती जरा भूक लागली होती, म्हणून मग मी त्याला भाजी चपाती खायला दिली. आम्ही जिथे राहतो ना ती कंपनीची कॉलनी असल्यामुळे जे कंपनी सेलिब्रेशन होतात तेच कॉलनीत पण होतात, म्हणून विश्वकर्मा जयंतीनिमित्त कॉलनीमध्ये पण जेवण होते. तयार होऊन निघालो, पण नेहमीसारखा धो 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 पाऊस यायला लागला. ते जाऊन जेवण केलं आणि जेवण पण खूप छान होतं आणि घरी यायला निघालो. तर असा होता माझा आजचा दिवस. चला मग परत भेटूया, तोपर्यंत बाय.